नमस्कार मित्रांनो, आपल्या Swami Bhakti या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. देवघर घरात कोणत्या दिशेला ठेवले तर सुख, शांती, धनवृद्धी आणि प्रगती कायम राहते. घरातील देवघर या दिशेला ठेवा आणि नशीब स्वतःच स्वतःच तुमच्या दारी येऊन उभं राहील. देवघराची दिशा का महत्त्वाची? मित्रांनो, देवघर म्हणजे घराचा ऊर्जामंडल, जिथून घरात सकारात्मक ऊर्जा, शांतता आणि संरक्षण निर्माण होतं. जर देवघर योग्य दिशेला असेल तर घरात सतत सुखसमृद्धी येते, पैशाची वाढ होते, भांडणं कमी होतात, मन शांत होतं, घरात दिव्य संरक्षण निर्माण होतं. म्हणून देवघराची दिशा अत्यंत महत्त्वाची आहे. देवघर ठेवण्याचं सु सर्वात शुभ दिशा. देवघर नेहमी ईशान्य दिशेला असावं. ही दिशा देवांची दिशा म्हणून ओळखली जाते. ही दिशा शांत, पवित्र आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारी आहे. ही दिशा घरात असल्यास नशीब वाढतं, धनवृद्धी होत राहते, मन स्थिर होतं, घरात सतत शांती टिकून राहते. दुसरा पर्याय, पूर्व दिशा. जर ईशान्य दिशा उपलब्ध नसेल तर पूर्व दिशा हा सर्वोत्तम पर्याय आहे आहे. ही दिशा ज्ञान, प्रकाश आणि प्रगतीची दिशा मानली जाते. देवघर कसे ठेवावे? देवघर जमिनीपासून थोड्या उंचीवर असावे. देवाच्या मूर्ती किंवा फोटो पूर्व किंवा ईशान्य दिशेला तोंड करून ठेवावे. पूर्व पूजा करताना भक्तांनी पश्चिम किंवा दक्षिणेला तोंड करून बसावे. देवघरात अंधार राहू देऊ नका. रोज दीप लावा. देवघरात चप्पल, पैसा, कपडे, औषधे ठेवू नका. देव देवघराजवळ नेहमी स्वच्छता आणि सुगंध ठेवा. योग्य दिशेला देवघर ठेवल्यानंतर होणारे फायदे. घरात नकारात्मक शक्ती नष्ट होतात, सतत होणारे अडथळे कमी होतात, धनाचा सतत प्रवाह सुरू हो सुरू होतो, आरोग्य सुधारते, घरातील भांडणं कमी होतात, मुलाच्या अभ्यासात प्रगती होते, घरात दिव्य आणि पवित्र ऊर्जा निर्माण होते. फक्त सात पंधरा दिवसातच बदल जाणवायला लागतात. मित्रांनो, देवघर योग्य दिशेला ठेवणे हा एक छोटा पण अतिशय शक्तिशाली उपाय आहे. तुम्हीही हा उपाय करून जरूर पहा आणि तुम्हाला जाणवेल बदल कमेंटमध्ये शेअर करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत हा दिव्य ज्ञानाचा प्रकाश पोहोचवा. श्री Swami samartha.